नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता माटुंग्याच्या यशवंत नाट्य मंदिरात आहोत आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर कोण आहे, प्रसिद्ध अभिनेत्री स्वानंदी टिकेकर. स्वानंदी, तुझं Taranganमध्ये खूप स्वागत. पहिल्यांदाच आपण अ, Taranganसाठी तुझा इंटरव्ह्यू करतो आणि निमित्तही खूप छान आहे.
हो.
पु ल देशपांडेंचं सुंदर मी होणार हे नाटक आता नवीन संचात येतं आहे आणि तू त्याचा एक भाग आहेस. अतिशय महत्त्वाची भूमिका तू त्यात साकारतेस आणि मुख्य म्हणजे पुलंचा पंचवीसावा स्मृतिदिन अगदी जवळ आला आहे. सुनीताबाईंचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे, म्हणजे भरपूर चांगले योग आहेत आणि आता तू ते नाटक करतेस.
अगदी, अगदी.
काय तुझ्या मनात भावना आहेत?
नाही, तुम्ही म्हटल्याप्रमाणे इतके सगळे योग जेव्हा जुळून येतात आणि त्यात आपण काहीतरी थोडंसं करत असतो तेव्हा खरंच हे ही आपल्या कंट्रोलमध्ये गोष्ट नाही आहे, हे कोणीतरी घडवून आणतंय आणि परमेश्वराची कृपा आहे म्हणून मी आज इथे असू शकते आणि पुलंचे शब्द मी अभिनेत्री म्हणून बोलू शकते, हे खूप मोठं भाग्याची गोष्ट आहे.
हम्म. बर. हम्म. बर. तुला जेव्हा या नाटकाबद्दल विचारणा झाली, पहिली तुझी रिॲक्शन काय होती?
हो, हीच रिॲक्शन होती.
बर. बर.
कारण नाटकाचं नाव पुलं आणि या नाट हे नाटक गाज म्हणजे माझ्या जन्माच्या कितीतरी आधी लिहिलेलं नाटक असूनही मला ते नाटक माहिती आहे.
हम्म. हम्म. हो. हां. हम्म.
याचाच अर्थ मला माहिती होतं की मी त्याच्यामध्ये असणं ही माझ्यासाठी किती मोठी गोष्ट आहे.
हम्म.
एका कलाकाराला ड्रीम रोल्स म्हणतो ना आपण, की काही काही लेखकांनी लिहून ठेवलेले असतात, त्यातला एक पात्र मला करायला मिळतंय.
बरोबर. हम्म. बर.
मला फारच फारच मी म्हटलं नाही, मी लगेच करणार, लगेच होच म्हणाले मी.
ओके. तुझ्या भूमिकेबद्दल सांग, कारण जो नवीन प्रेक्षक आहे त्यांनी हे नाटक बघितलेलं नसेल आणि काय काय चॅलेंजेस होती तुला ही भूमिका साकारताना?
बेबी राजे ही भूमिका मी साकारते आहे.
हम्म.
बेबी राजे म्हणजे या कुटुंबातील भावंडांमधली धाकटी बहीण.
बर.
त्या कुटुंबात त्यातल्या त्यात जी थोडीशी रिबेलियस, थोडीशी आत्मविश्वास असलेली, थोडी बंडखोर तीच आहे.
हम्म. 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 बर.
त्यामुळे मला ते पात्र आजचं पात्रसुद्धा वाटतं, कारण आजही अशा अनेक महिला आहेत, अनेक मुली आहेत ज्यांना त्यांच्या व्यवस्थेतून बंड पुकारूनच जीवनात काहीतरी मिळवावं लागतं.
बर. ओके. हां. हम्म. बरोबर आहे. बरोबर.
सोपं मला वाटतं मुलींसाठी, महिलांसाठी तितकं सोपं जीवन आपल्याला वाटतं तितकं अजून झालेलं नाही.
नाही आहे.
आम्ही शहरात राहून आम्हाला वाटतं सोपं आहे, पण नाही आहे तसं.
बरोबर. खरं आहे. हम्म.
त्यामुळे मला अवघड काय गोष्ट गेली की मी कोणाच्या तरी आज्ञेखाली, कोणाची तरी जरब माझ्यावर आहे, त्याच्यात मी जगतेय ह्या विचाराचीच मला सवय नाही आहे.
हम्म. हम्म. बर.
मी इतक्या स्वतंत्र विचारात वाढलेली मुलगी आहे, अशा शहरात, मुंबईसारख्या शहरात वाढलेली मुलगी आहे की मला बंड पुकारावा लागतो ह्याचीच कल्पना नाही आहे.
हम्म. हम्म. बर बर बर. ओके.
त्यामुळे माझ्यासाठी खूप वेगळी वेगळी जर्नी होती हे पात्र साकारणं.
हम्म.
अर्थात त्या काळात सुद्धा म्हणजे साधी साधी गोष्ट आहे, साडी नेसून स्टेजवर वावरताना असं लक्षात येतं की हल्ली आम्ही पॅन्ट शर्ट इतका घालतो की साडीत चालायची एक वेगळी बॉडी लँग्वेज असते.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही त्या काळातली एक अशी टॉम्बॉईश मुलगी जरी असाल तरी तुम्ही तुमची चाल वेगळी असते, कारण तुम्ही साडीत वावरत असता आणि आता आम्ही पॅन्ट शर्टमुळे वेगळ्याच ॲटिट्यूडमध्ये वावरत असतो.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
ह्या छोट्या छोट्या गोष्टी मॅनरिझम्समध्ये, बॉडी लँग्वेजमध्ये सुद्धा मला रिअलाईज झालं की ह्या किती वेगळ्या आहेत त्या काळापेक्षा.
पण तू आता साडीचा उल्लेख केला म्हणून मी तुला विचारतो, आत्ता तू नॉर्मल आयुष्यात साडी नेसतच नाहीस? म्हणजे किती असे प्रसंग आलेत की तू साडी नेसली आहेस?
मी खूप साडी नेसते, पण मला वाटतं की माझ्या अस्तित्व, माझ्या असण्यात जो आत्ता मुलगी म्हणून कॉन्फिडन्स आहे तो इतर वेळी मी शॉर्ट्स, जीन्स, मला हवे ते कपडे घालते, त्या बॉ त्यातनं ती आलेली बॉडी लँग्वेज आहे.
बर, ओके. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
साडीचा पदर रोज हँडल करण्यातनं जी बॉडी लँग्वेज येते ती वेगळीच असते, काहीही झालं तरीसुद्धा.
बरोबर. Yes, right. हम्म.
ती मला अचीव करावी लागली किंवा मी अजूनही अचीव करण्याचा प्रयत्न करते, असं असं माझं ऑब्झर्वेशन आहे.
ओके. ओके. बरं, बरं, बरं.
म्हणजे ते काय चुकीचंही असू शकतं, पण बेबी राजे करण्याच्या प्रवासात मला काय काय गोष्टी दिसल्या तर त्यातल्या ह्या काही गोष्टी आहेत.
ओके. हम्म. ओके. आणि पुलंच्या भाषेबद्दल काय सांगशील? कारण इतकी सुंदर भाषा आहे जी जिचं गारूड आहे आपल्यावर इतकी वर्ष.
माय गॉड, म्हणजे इतके सुंदर, खऱ्या अर्थाने मंत्रमुग्ध होणं म्हणजे काय तर पुलंचे शब्द कानावर पडणं सुंदर मी होणारमध्ये.
हम्म. बरोबर. हम्म.
कारण मी पहिल्यांदा जेव्हा ही स्क्रिप्ट वाचायला घेतली तेव्हा मी इंग्लिश मीडियमची आहे, मी मराठीत खूप काम करते, माझं मराठी चांगलंच आहे, मी मराठी व्यवस्थित बोलू शकते, कारण माझ्या आजी आजोबांनी मला लहानपणी फटकावून बोलायला लावलेलं आहे.
हम्म. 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 बर. हम्म.
पण मी वाचायला लागल्यावर मला झालं हे शब्द, ही भाषा, एखादी गोष्ट वाचल्यावर तुम्हाला दिसते म्हणजे काय, तर ही स्क्रिप्ट
हम्म. हम्म. ओके. बर.
म्हणजे पिक्चरेस्क, लिहिताना चित्र उभं राहतं डोळ्यासमोर, अशी भाषा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अशी भाषा आता मी, मला असं वाटतं फार वर्षांनी मी पुन्हा मन लावून वाचून त्याच्यावर काम करते. फारच मजा येते, फारच मजा येते.
आणि ह्या नाटकाचा जो संच आहे, टीम आहे, तोही जबरदस्त आहे. म्हणजे एकीकडं एक से एक कलाकार आहेत, तुझ्यासारखी नवीन पिढीचे कलाकारही आहेत.
सगळे एक से एक आहे.
तालमीचा कसा अनुभव होता? कसं तुमचं, अ, तुम्ही एकमेकांची तुमची मोड बांधली गेली, जेलिंग कसं झालं?
मला वाटतं की सगळ्यात ग्रेट गोष्ट ही होती की जेलिंग फार करायची वे वेगळ्याने गरजच नाही पडली.
बर, ओके.
ती स्क्रिप्टची कमाल असेल, पुलंची कमाल असेल, पण आम्ही जेव्हा आलो रिहर्सलला तेव्हा मी सगळेजण एकाच पेजवर होतो, एकाच जमिनीवर होतो आम्ही सगळेजण.
हम्म, हम्म, हम्म. एकाच बर, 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 बर.
एकतर यातल्या बऱ्याच जणांना मी आधीपासून ओळखत होते, काम केलं नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
जसं बाप्पा असेल, मी बाप्पाला खूप वर्षापासून ओळखते, पण मी काम नव्हतं केलं त्यांच्याबरोबर.
हम्म. काम नव्हतं केलं. बर.
तर खूप एक्साइटमेंट होती सगळ्यांना की सगळेजण ह्या इतक्या महत्त्वाच्या, इतक्या विशेष नाटकासाठी एकत्र आलो आहे.
हम्म. हम्म, हम्म.
काम करायला खूप मजा आली.
ओके.
सगळे धमाल मस्ती करणारे लोक आहेत आणि ह्यातले बरेचसे गायक आहेत, त्यामुळे म्हणजे अमोलदादा असेल, आस्ताद असेल, तर सगळ्यांबरोबर काम करायला खूप मजा आली, खूपच मजा आली.
हम्म. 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 बर. आणि तू हे नाटक करणार, तुझ्या आईची किंवा तुझ्या वडिलांची काय रिॲक्शन होती? कारण त्यांनाही ही प्राऊड मोमेंट असेल एवढ्या मोठ्या नाटकात.
अगदी अग अगदी म्हणजे मी आईला फोन केला, बाबांना फोन केला, म्हटलं आई मला फोन आला, सुंदर मी होणार करणार का?
हम्म.
हां मग करणार आहेस ना.
म्हटलं हो करणारच आहे, अगदीच करणार आहे, काही दुसरा विचार न करता लगेच करणार आहे.
बर. हं. हां. ओके.
ते खूपच खुश होते, कारण जसं मी म्हटलं तसं त्यांचाही पुलंशी खूप जवळचं नातं आहे.
हं. हो, बरोबर.
आईचं आणि पुलंचं, माझ्या आजी आजोबांचं आणि पुलंचं अगदी त्यांची मैत्री होती.
हं. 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 हं.
तर त्यामुळे त्यांना खूप अभिमान, कौतुक, भीती असं सगळंच वाटलं की कसं होईल, काय होईल, पण खूपच.
हं. ओके. ते कधी प्रयोग बघणार आहेत तुझा?
आ, माहीत नाही, पण आता बघतील, याच ह्या महिन्यातच बघतील.
बर. ओके.
<laughs>
बरं, बरं, बरं. अ, हे नाटक तर तुझं आता येतच आहे. सध्या बाकी तुझं काय काय काम सुरू आहे?
आता मी हिंदी इंग्लिश नाटक पण करते आहे, अमितोष नागपाल नावाच्या लेखकाचं, ज्यासाठी मी आता रशिया आणि बरेचसे दौरे केले, दिल्लीला गेलो, आसामला गेलो.
बर. हं. हं. हं.
त्यामुळे ते नाटक सध्या ह्या तीन नाटकांनी मला बिझी ठेवलेलं आहे.
बर. आणि बाकी अ, म्हणजे सिरियल किंवा सिनेमा किंवा वेब सिरीज या ऑप्शन?
सिनेमा मी आत्ता सिनेमा मी आत्ता दोन तीन शूट केलेले आहेत, जे रिलीज होतील अशी माझी अपेक्षा आहे.
बर. हं. हं.
मागच्या वर्षी मी एक खूप सुंदर फिल्म शूट केली, ज्यात क्षितिश दाते, सिद्धार्थ मेनन, सायली फाटक, राहुल पेठे, संस्कृती बालगुडे असे आम्ही सगळे आहोत.
हं. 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 बर.
तर I am really excited for that film.
Okay.
पण मालिका आत्ता इतक्यात तरी मी काही साईन केलेली नाही आहे, मी काही करणार नाही आहे.
बर. बर.
आणि बाकी जे काम येईल ते करायला मी तयार आहे.
ओके, वेब सिरीजलाही तू ओपन आहेस.
हो,
बरं बरं. तर तुला ह्या नाटकासाठी आणि तुझ्या पुढच्या सगळ्या प्रवासासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खूप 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 धन्यवाद आणि तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.